एकंदर मोदी सरकारचं असंही झालंय की अशी एक म्हण आहे की ओढ्यातच नाही तर पोहऱ्यात कुठे येणार. चौदा दोन हजार चौदा मध्ये जे उत्पन्न जे आपल्यावर कर्ज साधारण पंचावन्न लाख कोटी होतं ते आज दोनशे पाच लाख कोटी कर्ज झालेलं आहे. म्हणजे सत्तर वर्षात चौदा ते पंधरा पंतप्रधान असताना जे कर्ज होतं ते एक पंतप्रधान असताना दहा वर्षात तिप्पट कर्ज होतं. ही फार मोठी भयानक म्हणजे भेडसावणारी गोष्ट आहे. म्हणजे यांनी जे अच्छे दिन दाखवले होते, काळा पैसा बाहेर आणून प्रत्येकाच्या खात्यात जे पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये येतील, अच्छे दिनचे स्वप्न दाखवले होतील, त्याच्या बरोबर उलटी परिस्थिती झालेली आहे. प्रत्येक पर डोई माणसाच्या येणाऱ्या प्रत्येक जन्म घेणाऱ्या बालकाच्या डोक्यावर दीड ते पावणे दोन लाख रुपयाचं कर्ज या ठिकाणी आज परिस्थिती अशी आहे. त्याच्यामध्ये हे सरकार म्हणजे अनेक उद्योगपतींचे कर्ज माफ केलेले आहेत, बाहेरून एकाही पळून गेलेल्या उद्योगपतीचं कर्ज हे वसूल करू शकले नाही. आणि लोककल्याणकारी राज्यामध्ये आरोग्य आणि शिक्षण हे दोन महत्वाचे घटक आहे. या सरकारनी इंटरनॅशनल स्टँडर्ड प्रमाणे साधारण जीडीपीच्या थ्री पर्सेंट बजेट हे एज्युकेशन आणि आरोग्य, हेल्थ आणि एज्युकेशनला असले पाहिजे. परंतु या सरकारनी हेल्थला वन पॉईंट सेवन आणि एज्युकेशनला वन पॉईंट थ्री बजेट टाकलेलं आहे. म्हणजे तिथेही बजेट वाढवलेलं नाहीये. स्टँडर्ड नॉर्म्स आहे. अनेक प्रगतशील राष्ट्र आपल्या जीडीपीच्या थ्री पर्सेंट एज्युकेशनला आणि हेल्थला देतात, मात्र हे सरकारने यंदाही पानं पुसलेली आहे, तोंडाला पानं पुसलेली आहे. आणि एकंदर हे जर म्हणतात की आम्ही आता जे काही आकडेवारी पाहिजे दहा लाख सहा टेन पॉईंट सिक्स लाख करोड जर शेतकऱ्यांना सबसिडी दिली आहे, तर मला असं वाटतं पुढारीचाच पेपर आहे, याच्यामध्ये <clears throat> नऊ हजार शेतकऱ्यांना सहा हजार कोटी अनुदान देत आहेत. आता मला सांगा की नऊ कोटी शेतकऱ्यांना सहा हजार कोटींनी जर गुणलं तर साधारण पाच लाख सत्तर हजार कोटी साधारण येत आहे. मग हे दहा लाख दहा लाख साठ हजार कोटी जर तरतूद केली आहे, ही कशाच्या आधारे केली आहे? अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे की गेल्या पाच वर्षात कृषी खात्यातनं तरतूद कमी असताना कृषी खात्यातनं एक लाख कोटी परत दिलेले पैसे, म्हणजे हे एक लाख कोटी पाच वर्षात कृषी खात्यातनं परत गेलेले पैसे ही अधिकृत माहिती आहे. हे असं असताना ही आकडेवारी कशाचं द्योतक आहे? म्हणजे तोंडाला पानं पुसायचं काम केलंय, वेळ मारून नेण्याचं काम केलेलं आहे. आणि हे अत्यंत म्हणजे राजधर्म पाळण्यामध्ये संपूर्ण अपयशी आहे. महात्मा गांधींचे लोक कल्याणकारी राज्याची कल्पना होती, महात्मा गांधींची सात सामाजिक पाप होती, त्याच्यामध्ये विवेक बिना सुख, चरित्र बिना ज्ञान, सिद्धांत के बिना राजनीती आणि नैतिकता के बिना व्यापार, ही महात्मा गांधींची सामाजिक पापे होती. त्याच्यात महत्वाची गोष्ट की सिद्धांत बिना राजनीती म्हणजे तत्वाविना राजकारण हे आहे. ह्या सगळ्या गोष्टीपासून ह्या सरकारने फारकत घेतलेली आहे आणि फक्त आणि फक्त कदाचित ते राम मंदिराच्या याच्यावर आम्हाला कोणी विचारणार नाही, आम्ही किती नुकसान केलं देशाला, किती कर्जबाजारी केलं तरी आम्हाला रामाच्या नावाखाली आम्हाला कोणी विचारणार या त्या भ्रमात आहेत, तर जनता त्यांना योग्य जागा दाखवेल असं मला वाटतं. आणि ह्या बजेटमध्ये वेगळी काही अपेक्षाच नाही केली. जसं म्हणतो ओढ्यात नाही तर पोऱ्यात कुठं येणार, परत त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी होते की मोदींनी केलेल्या अनेक घोषणांपैकी शंभर स्मार्ट सिटीचं तर काय बट्ट्याबोळ झालंय, त्याचं काही पूर्ण फेल गेले, ते कुठली स्मार्ट सिटी शंभर पैकी झालेलं नाही. पुण्यातनं सुरुवात केली होती, परंतु ते स्मार्ट सिटी प्रकल्पाने घाशा गुंडाळला आहे. दुसरं, मोदी साहेबांनी लाल किल्ल्यावरनं म्हणजे त्या पंधरा सोळा मध्ये जाहीर केलं होतं की शंभर आंतरराष्ट्रीय दर्जाचे युनिव्हर्सिटीज आम्ही स्थापन करू. एकही आज मितीला एकही विद्यापीठाची स्थापना केली नाही. ज्या खा खाजगी विद्यापीठ आहेत त्यांना मान्यता देण्याचं काम चाललंय आणि आंतरराष्ट्रीय म्हणजे बाहेरच्या परदेशी विद्यापीठांसाठी रेड कार्पेट टाकण्यात आले. म्हणजे एकेकाळी यांनी सांगितलं होतं की आम्ही स्वतः शंभर आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय निर्माण करू, तेही काही झालेलं नाही, त्याच्यात पण पूर्ण फेल गेलेले आहेत. आणि परदेशात जाणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. जे चाललेत ते आपले आपले उद्योगधंदे घेऊन चाललेत, ते कोणी एन आर आयची संख्या वाढलेली आहे. आणि हिंदुत्ववाद्यांचं सरकार म्हणता तुम्ही, परंतु सत्तर वर्षात पहिल्यांदा मोदी सरकार आल्यावर हिंदू देवस्थानांच्या सोन्यावर या सरकारची वक्रदृष्टी गेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन हजार पंधरा मध्ये गोल्ड बॉन्डच्या नावाखाली अरुण जेटली अर्थमंत्री असताना मोदी साहेबांनी देशातील हिंदू देवस्थानांचं सोनं गोल्ड बॉन्डच्या नावाखाली तारण ठेवून ते आपल्याकडे घेतलेले. तिरुपतीचं साधारण बिझनेस याची ही न्यूज आहे, आठ टन सोनं जे आहे ते त्या ठिकाणी सरकारकडे गोल्ड बॉन्डच्या नावाखाली आज जमा आहे. आजपर्यंत गेल्या साठ वर्षात कुठल्याही देवस्थानच्या सोन्याला पूर्वीच्या सरकारांनी धक्का लावला नव्हता. गोल्ड बॉन्डच्या नावाखाली ह्यांनी तिरुपती देवस्थानचं सोनं एवढं आहे तर इतर देवस्थानची सोनं आणि त्या ठिकाणी संपत्ती किती आहे ही अंकित करण्याचं काम या सरकारने केलं, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो.